आपण पाहत आहात Satyadarshan News.
राज्यात पुढील अठ्ठेचाळीस तास अतिवृष्टी. राज्यभरातील अनेक भागात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. शनिवारी आणि रविवारी मुसळधार पावसाने मुंबईसह पुणे, संभाजीनगर, सोलापूर, लातूर येथे चांगलंच झोडपलं आहे. चांगलाच पाऊस कोसळल्याने अनेक ठिकाणी रस्ते जलमय झाले आहेत, तर काही बैठ्या घरामध्ये पावसाचं पाणी शिरल्याचेही पाहायला मिळाले. अशा परिस्थितीमध्ये हवामान विभागाकडून पुढील अठ्ठेचाळीस तास राज्याला अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातही मुसळधार पावसांचा इश पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला असून सिंधुदुर्ग जिल्ह्याला रेड अलर्ट तर विदर्भाला येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर दुसरीकडे बऱ्याच प्रतीक्षेनंतर मुंबईत मान्सूनचं मान्सूनच एंट्री झाली आहे. मान्सून दाखल झाल्यामुळे मुंबईकरांसाठी पुढील पाच दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. ही माहिती देताना हवामान खात्याने मुंबईतील पावसासंदर्भात येलो अलर्ट देखील दिला आहे.